राज्यभरात आता मुख्यमंत्री कोण होणार याची चांगली चर्चा काल आहे काल एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री पदाची आशा सोडलेली आहे भाजपकडे बहुमत जास्त असल्याने मुख्यमंत्री हे फडणवीस होतील असा अंदाजही आता भुजबळांनी व्यक्त केला आहे आणि मग एकत्रितपणे जो आहे निर्णय घ्यावा लागतो म्हणून वेळ लागतो काही वेळेला आपल्याला पाहिलेला आपण महिना महिना सुद्धा वेळ लागलेला आहे त्या मनाने हा वेळ काहीच नाही आहे दोन चार दिवसाचा आणि मला असं वाटतं की दोन चार दिवसामध्ये आणखीन हे शपथविधीचे कार्यक्रम निश्चितपणे ओरखले जातील काही फॉर्म्युला ठरला आहे साहेब कुठल्या पक्षाचे किती मंत्री असतील आज जाऊन ते ठरवणार आहेत काय फॉर्म्युला असेल ते हे स्वाभाविक आहे की भारतीय जनता पक्षाचे एकशे बत्तीस आमदार झालेले आहेत त्यामुळे त्यांचे मंत्री जास्त असणारे स्वाभाविक आहे एखाद शिंदे जे आहेत ते उपमुख्यमंत्री पद घेणार नाहीत त्याची मला काही कल्पना नाही शिंदे साहेब स्वत ठरवतील काय करायचं आपण फडणवीसांच्या नावाला पसंती दिलेली होती राष्ट्रवादी काँग्रेसने परंतु तरी देखील जातीचा एक समीकरण बघून मुख्यमंत्री ठरवलं जाईल अशी चर्चा आहे असं काही होणार नाही असं आहे एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री होणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही एक लक्षात घेतलं पाहिजे की शिंदे ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं की परत फडणवीस मुख्यमंत्री होतील आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री होतील परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले फडणवीसांनी सांगितलं मी लांब राहून बाहेर राहून काम करीन परंतु त्यांना दिल्लीवरून आदेश आला की नाही तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करायचं आहे फडणवीस साहेबांनी तीसुद्धा नाही म्हटलं तर एक प्रकारची अवहेलना असते पण ती त्यांनी सहन केली पक्षाचा आदेश म्हणून आणि पूर्णपणे शंभर टक्के त्यांच्या त्या कामाला त्यांनी झोकून दिलं आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यामध्ये रात्रंदिवस त्यांनी काम केलं त्यामुळे हे बाकीचे प्रश्न जे आहेत हे आता इथे निर्माण होत नाहीत किंबहुना सर्व मागासवर्गीय आणि ओबीसी त्यांचे अधिकारावर कुठेही गदा येऊ नये म्हणून निश्चितपणे जे आहे फडणवीस साहेबांनी जे आहे सहकार्य केलेलं आहे मदत केलेली आहे शक्ती पाठीमागे उभं केली आहे म्हणून तर त्यांना जे आहेत काही लोक जे आहेत प्रचंड टार्गेट करत आहेत आपण पाहिलं ते होऊ नये म्हणून सगळे निरगल जे आहेत भाषा सुरू आहे याचं कारण तेच आहे की त्यांनी ओबीसीच्या हक्कावर गदा येऊ नये म्हणून काम केलं मागच्या दोन तीन दिवसांपासून एकदा डाऊट घेतलं आहे आता ठीक आहे आता मला एक सांगायचं मशीनवर डाऊट घेता बरोबर आहे मग मला छप्पन सत्तावन्न हजाराचं लीड होतं एकोणीस साली आणि जरांगे वगैरे जे आहे माझ्या शेवटच्या दिवशी माझ्या मतदारसंघामध्ये रात्री दोन वाजे पण फिरत राहिले आणि मला कल्पना होती की असे हे मतदान जे आहे माझं जे मला कदाचित एक लाखावर माझं मत मतदान जायला पाहिजे होतं मांजरपाडा पाणी वगैरे परंतु माझं मतदान मला मताधिक्य कमी झालं सत्तावीस हजार कशामुळे झालं कारण जरांगेच्या पा आव्हानाला प्रतिसाद मिळाला मला मत मिळाले नाहीत एका मोठ्या वर्गाचे आता मला सांगा इव्हीएम मध्ये जरा गडबड आहे तर हा सगळा विरोध बाजूला सारून मला सुद्धा एक लाख मतं मिळायला पाहिजे होती माझी मतं काय कमी झाली मग काय हा एक मुद्दा विचारत घेण्यासारखा आहे बाकी आता हे ठीक आहे काय लोकसभेला मात्र ते बरोबर होतं आता सुख काय ठीक आहे काहीतरी कारण शोधावी लागतात कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचं असतं ईव्हीएम एम एक निर्जीव वस्तू आहे त्याच्यावर कापर फोडणं सोपं आहे धन्यवाद